हा खार खंदावाचा धंदा मला बी चांगला नाही लागे. अहो काकी, तुम्हाला माहित आहे का, ते आमच्या घराजवळची लक्ष्मण पाटलाची सून नाही का, त्या दिवशी बाई वावरात गेली खरा, तर जे केकड्यानं तिच्या पायालाच धरलं, तर आता जाऊच नाही म्हणते वावरात. <laughs> बाई पहिल्या वेळेस गेली असेल, नवती नवाडी सून ना कायले पाठवते व परा लावाले, तेवढे पाटील माणसानं सुनाबाई द्यायले परा लावाले पाठवते. पर परा पाण्यात लहानसा जीव वाटायला नाहीये बाई, वावरी सबलेच जावं लागते. का झाला पाठवला तर वावरात बी गेला पाहिजे का नाही? आता पाटलाची एवढी मोठी शेतीवाडी आहे तर कोण करेल तेव्हा मग सामने? काही तिची सासूच रावाची आहे, तिलेच तर करावं लागेल ना. तुम्ही ती खार खंदून राहिल्या का गोष्टाचा ठरून राहिल्या? काय खार खंदाना लवकर लवकर, तिकडे बाया येऊन गेल्या आहेत आणि 10 भेंड्या नाही खणल्या आतावरी. बापा तोंडानं गोष्ट सांगतून काही हातानं गोष्ट सांगतून का शांता? काय खंदूनच तर राहिला ना, मग बसून आला तर एक तास झाला तर खंदूनच राहिला. आता काही खावाची गोष्ट नव्हे, काही एकखट्टे होईल म्हणून. तुमच्या लक्ष तिकडे आहे गोष्ट सांगण्यात, याच्या सुनाच्या चुगल्या त्याच्या सुनाच्या चुगल्या, तो तसा तो तसा. लवकर लवकर खंदा ना, तिकडे माझ्या मड्यावर चिखल करावाचा आहे. चिखल करीन तरी बाया लावतील. आमच्या इथला घुबड तर मालूम नाही कुठे गेला आहे तर, सकाळपासून पिऊन पडला काका झाला का माहित. सकाळी उठते आणि जाते ठेक्यावर. का हो शांता, आपल्या नवऱ्याचा राग आमच्यावर काढतेस का? तर खंदूनच राहिला बाई, आता खंदूनच राहिला. हो खंदा लवकर लवकर, पेंढ्या पुरल्या पाहिजेत बांधायले. मी जातो आता तिकडे, का झाला ना का नाही तर. बापा आज तर शांता काकीचा पाराबडा चढला आहे ना. सी ते बी का करल तर तिचा नवरा रात दिवस डवन राहते बाई दारू पिऊन. आता एवढी मोठी शेती लावायची आहे तर एक दिवस शेतात ढुकून नाही पाय, निस्ता पहाटापासून उठते आणि दारू पिते दिवसभर, 10 चक्कर होत असतील दारूवालीच्या दुकानावर. हो ना, तिचा जीव चिडचिडल्यासारखा लागत असेल. खन लवकर खन बाबा, अजून येईल शांता तर म्हणाल झाले नाही का झाले नाही का. हो काय बाई रोईला सजना आला सिंहासना, हो काय बाई रोईला सजना आला सिंहासना, हो माझ्या माहेरच्या वाटेना खारकचे बन, हो माझ्या माहेरच्या वाटेना खारकचे बन, हो माझ्या माहेरच्या वाटेना खारकचे बन, माझ्या माहेरी मी बाई जाईन, माझ्या मायाना बापाची भेट गा घेईन, माहेरी माझ्या मायेचे डोळे वाटकन, माझ्या माहेरच्या वाटेला खार चे बन. हो काय बाई रोईला सजन आला सिमगा सण. हो काय बाई रोईला सजन आला सिमगा सण. माझ्या माहेरच्या वाटेन नारेलचे बन. हो माझ्या माहेरच्या वाटन नारेलचे बन. हो माझ्या माहेरच्या वाटन नारेलचे बन. सीता सारखी भावजाई डोरे वाटकन. माहेरा जाईन बाई भेट त्याची घेईन. काय बाई रोईला सजन आला सिमगा सण. हो काय बाई रोईला सजन आला सिमगा सण. बाबा बापा, शांता काकू, सामने म्हणा ना तर. <laughs> अहो, आठवणच नाही राहिला. उद्या चांगला पाठांतर करून येईन, चांगला पाठांतर करून येईन. माझी आजी बडे चांगले चांगले गाणे म्हणत होती हो. एक गाणं तर आठवते मले, पर अर्धा फर्धाच आठवते, तो बी बरोबर नाही आठवे बाई. आता पहिलेचे गाणे गेले ना बाई, आता पहिले सारखे कुठे राहिले? हो ना शांता काकू, माझी बी आजी मस्त मस्त गाणे म्हणे. एक धूनच आठवते का मले, पर काही शब्द नाही आठवून राहिले. हो ना हो, माझी बी आजी जात्यावरचे गाणे म्हणे, कांडत होती, दळत होती तर गाणे म्हणे, बांधाईवर गाणे म्हणे, रोवणा संपे तर गाणे म्हणे, पर मले बाई येतच नाही. आता काकी यूट्यूबचा जमाना आला ना, तर आता काही गाणे पाठ बी नाही होत, तर पहिलेसारखे दर्जेदार गाणे बी नाही राहत. हो ना हो, माझी आजी मस्त गाणे म्हणे. तर नानाने माये, तर नानाने नाने ओ, तर नानाने नाने माये, तर नानाने नाने ओ. वा, मस्त धून आहे शांता काकी, पर याच्या सामनेच्या म्हणा ना. अहो, आठवेच नाही ना, आठवेच नाही, का करू? हट, मस्त गाणं आहे. ददरिया होऊ दे ना शांताबाई, ददरिया होऊ दे ना. हट हो, आज पहिलाच दिवस आहे इथं परा लावायचा ना, तू ददरिया म्हण म्हणतेस का आता? म्हणून दे ना शांताबाई एकठांचा ददरिया न, मग खतम कर व्हिडिओ. राम मारे गोला, लक्ष्मण मारे बाण, राम मारे गोला, लक्ष्मण मारे बाण, पापी रावण की लंका जराए हनुमान.